रस्त्यावर ऑईल पसरल्याने गाडयांची घसरगुंडी, तरुणांच्या सतर्कतेमुळे दुर्घटना टळली. लाईफलाईन हॉस्पिटल समोरील उड्डाणपुलावर गुरुवारी मध्यरात्री सर्वत्र ऑईल सांडल्याने अनेक दुचाकी घसरत होत्या. प्रसंगावधान राखत मोहन परांजपे आणि अभिजित साखरे यांच्यासह काही तरुणांनी वेळीच यंत्रणा बोलावली आणि वाहतूक नियंत्रित केली. या तरुणांच्या कार्यतत्परतेमुळे अनेकांचे अपघात होण्यापासून वाचलेत. सर्वांनी त्यांच्या कार्याचं कौतुक केलंय. रात्री साडेबाराच्या सुमारास अपघात किंवा अन्य कारणाने रस्त्यावर ऑईल पसरल्याचा फोन मोहन यांनी अभिजित साखरे यांना केला होता. त्यानंतर क्षणाचाही विलंब न करता अग्निशामक दलाच्या कार्यालयात जाऊन त्यांनी घटनेची माहिती दिली. दहा मिनिटाच्या आत घटनास्थळी पोहोचून मदतकार्य सुरू केलं. मोहन परांजपे, राहुल मानकावळे, बल्लार सावंत, श्री काळे, राहुल भगत आणि अभिजित साखरे यांनी मिळून अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांना ट्रॅफिक व्यवस्थापन करण्यास मदत केली. अग्निशामक दल आणि या तरुणांच्या समयसूचकतेमुळे रस्त्यावरील वाहतूक नियंत्रित होण्यास मदत झाली.